दोन पोलीस अधिकाऱ्यांसह एका पोलीस कॉन्स्टेबलवर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई. कोल्हापूर पोलीस दलात उडाली एकच खळबळ. तक्रारदार यांच्यावर दाखल असलेल्या गुन्ह्यामध्ये मदत करण्यासाठी व गुन्ह्यामध्ये जप्त असलेला टेम्पो सोडवण्याकरिता लाचेची मागणी करणाऱ्या दोन पोलीस अधिकाऱ्यांसह एका पोलीस कॉन्स्टेबलवर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाई केल्याने कोल्हापूर पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक शंकर जाधव, वय चव्वेचाळीस, सध्या राहणार बापट कॅम्प, कोल्हापूर. आबासाहेब तुकाराम शिरगिरे, पोलीस उपनिरीक्षक, सध्या राहणार उचगाव, तालुका करवीर. संतोष बळीराम कांबळे, पोलीस कॉन्स्टेबल, वय वर्ष तेहतीस, शिरोली, तालुका हातकणंगले या संशयित तीन आरोपींवर गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई कोल्हापूर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस उपाधीक्षक वैष्णवी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बापू साळुंके यांच्या पथकाने केली. जांभळी कासारी न्यूजसाठी कोल्हापूरहून राम करले.